सर्वत्र 31st आणि न्यू इयरची धामधूम सुरू असतानाच पनवेलमधील सुकापूर येथे दे धक्का ग्रुपने अनोखा देखावा साकारून मद्यपान न करण्याचा संदेश दिला आहे. तरुणाईला आवाहन करणारा संदेश ड्रंक अँड ड्राईव्ह बाबत जनजागृती केली आहे. 31 डिसेंबरला मद्यपान करून साजऱ्या केल्या जाणाऱ्या पार्टीमुळे तसेच व्यसनाधीनतेमुळे काय काय दुष्परिणाम होतात याचा देखावा दे धक्का ग्रुपचे राकेश केणी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सुकापूर येथे साकारला आहे. दरवर्षी दे धक्का ग्रुप अशा प्रकारे देखावे साकारून जनजागृती करत असतात. या देखाव्यासोबत पनवेलमध्ये सिडकोच्या नैना प्रकल्पाबाबत सुरू असलेल्या लढ्याचे चित्रण देखील या ठिकाणी साकारले आहे. नैनामुळे शेतकऱ्यांचे होणारे नुकसान देखील या देखाव्यात दे धक्का ग्रुपच्या मार्फत सांगण्यात आले आहे. दरवर्षी नवनवीन संकल्पना राबवत आम्ही विविध देखावे साकारत असतो. तरुणाई व्यसनाधीनतेकडे ओढली जाऊ नये, त्यांच्यामध्ये जनजागृती व्हावी या दृष्टीने आम्ही छोटासा प्रयत्न करत असल्याचे राकेश केणी यांनी सांगितले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.